नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये नेहमी तुमच्यासाठी सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. आजची आपली सोप्या पद्धतीच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दुधापासून तयार होणारी रेसिपी दाखवणार आहे. ती कोणती येते तुम्हाला पुढे माहितीच पडेल कोणती रेसिपी आहे. त्या रेसिपीसाठी मी घेतलेली आहे इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, मी अर्धी वाटीलाही कमी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, अर्धी वाटी इतकी साखर घेतलेली आहे आणि वेलदोड्याची पूड करून घेतलेली आहे मी इथं. चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक कढाई घेतलेली आहे, त्याच्यात आपल्याला हे दूध पूर्ण टाकून घ्यायचे आहे. फुल फॅट क्रीम दूध घ्यायचे तुम्हाला. त्याच्यात आता मी हे कॉर्नफ्लॉवर टाकते. बघा, कॉर्नफ्लॉवर एकत्र करून घ्यायचे. सर्वांची आवडती रेसिपी आहे, सर्वांना आवडते ही. बघा, आता साखर टाकून घेऊ आपण. साखर तुम्ही तुमच्या हिशोबाने गोड कमी जास्त करू शकता. मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता सर्व एकत्र करून घेऊ. आता याला आपल्याला गॅसवरती याला मीडियम फ्लेमवर करून घ्यायचं आहे. इथं मी दूध गॅसवरती ठेवलेलं आहे. हे आपल्याला मिक्स करत जायचे आहे. मीडियम फ्लेमवरती करते मी. याला हलवतच राहायचे जेणेकरून गिठोळ्या होणार नाही. याला बॉईल होऊ द्यायचे आपल्याला आणि दाटसर असं तयार होईल. दूध पूर्ण दाटसर करायचे आपल्याला. बघा, दाटसर होतंय बघा दूध. आपल्याला कंटिन्यू हलवतच राहायचे त्याला, जेणेकरून गिठोळ्या होणार नाही, म्हणजे चिपकणारी नाही. अशा पद्धतीने असं दाट करून घ्यायचे आपल्याला. आता याच्यात आपल्याला वेलदोड्याची पूड टाकायची. वेलदोड्याची पूड टाकल्याने छान असं सुगंध येतो आणि टेस्टही छान येते. जास्त काही वेळ लागत नाही या रेसिपीला. अशा पद्धतीने करायचे आपल्याला. अजून थोडं दाट होऊ द्यायचे. बघू शकता तुम्ही असं घट्ट अजून थोडं दाटसर होऊ द्यायचे आपल्याला. कंटिन्यू हलवत राहायचे.
इथं माझ्याने थोडं कॉर्नफ्लॉवर कमी झालेलं आहे म्हणून थोडं वेळ होतो लागतो याला करायला. तुम्ही अर्ध्या वाटी साखर टाकली तर अर्ध्या वाटी कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, झटपट तयार होईल. त्याच्यापेक्षा थोडं अजून थोडं दाटसर करायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, तयार आहे आपलं बॅटर. हे बघा, आता असं अशा प्रकारे करायचे आहे आपल्याला. तयार आहे आपलं. आता याला आपण काढून घेऊ. गॅसची फ्लेम बंद करून घेऊ. इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, हा डबा घेतलेला आहे. याला थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यात आपल्याला आपलं हे बॅटर असं काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण काढून घेऊ. बस, सर्व बॅटर मी काढून घेतलेलं आहे मिल्क पुडिंगचे. असं टॅप करून आता याला आपल्याला फ्रीजमध्ये दोन तास ठेवायचे सेट होण्यासाठी. बघा, दोन तास झालेले आहेत आता. आता याला आपण याच्यातनं या प्लेटमध्ये काढूया. हे बघा, किती छान आपली मिल्क पुडिंग तयार आहे. खरवस म्हणतात याला मराठीमध्ये. छोटे छोटे असे पीसेस तयार करून घेऊ आपण याचे. आता कधी आपल्याला खरवस खायची इच्छा असेल तर तुम्ही घरच्या घरी खरवस तयार करू शकता. हे बघा, किती सॉफ्ट, किती छान असं तयार झालेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता कधी इच्छा झाली तर बनवा घरच्या घरी खरवस झटपट पद्धतीने. एकदम सॉफ्ट असं तयार आहे. नक्की माझी ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. Thank you.